उमरगा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान, पंचनाम्याची मागणी. सध्या उमरगा तालुक्यात मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर संकट कोसळले आहे. उभे असलेले मूग, उडीद, कापूस, सोयाबीन अशी हंगामी पिके अतिवृष्टीमुळे पूर्णतः पाण्याखाली जाऊन शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे नेते कैलास शिंदे, भाजपाचे तालुकाध्यक्ष ग्रामीण सिद्धेश्वर रघुनाथ माने यांनी तहसीलदार उमरगा यांना निवेदन सादर करून तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे. निवेदनात नमूद केले आहे की शेतकऱ्यांच्या हातात आलेली पिके नष्ट झाल्यामुळे शेतकऱ्यांवर उपासमार होण्याची वेळ आली आहे. यामुळे शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांची भरपाई द्यावी. तसेच प्रशासनाने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे सकारात्मक दृष्टीने पाहून तातडीने मदत करावी अशी मागणी निवेदनातून केली आहे. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष शहर ॲडव्होकेट साईराज टाचले, मुरुम तालुका अध्यक्ष गणेश अंबर, एच एस सी मोर्चा जिल्हाध्यक्ष दिलीप भालेराव, संतोष वकारे, सरचिटणीस कपिल कुलकर्णी, सरचिटणीस विठ्ठल चिकुंद्रे, किसान मोर्चा तालुका अध्यक्ष दिलीप सुरवसे, मल्लिकार्जुन साखरे, ओम पाटील, राम लवटे, राम सुरवसे, दत्ता रोंगे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Dharashiv news report, Akash Poddar, Umarga, Dharashiv.
आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने उमरगा तालुक्या या ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीचे नुकसान भरपाई द्यावी याकरता तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे ती सरसकट सरसकट म्हणजे सर्व शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं ते कुठं मा मोजणी कुठं काय अशा पद्धतीचं वेगवेगळे वापर होत आहे, ती होऊ नाही याबद्दल या ठिकाणी निवेदन देत आहोत. उमरगा.
भारतीय जनता पार्टी उमरगा तालुक्याच्या वतीनं सर्व मंडळाच्या वतीनं झालेल्या परवाच्या अतिवृष्टी याच्यामध्ये शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झालेले आहे तर त्याच्यासाठी तहसीलदारांना त्वरित पंचनामे करून त्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आली आहे.